आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पडळकरांच्या बेताल वक्तव्यावर जतमध्ये संताप. विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली निषेध रॅली. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार जयंत पाटील यांच्याबाबत अलीकडेच भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या बेताल आणि असभ्य वक्तव्याचा जत तालुक्यात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जत शहरात भव्य निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससह काँग्रेस पक्षाचेही स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीनंतर जत पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. जयंत पाटील यांच्या विरोधातील वक्तव्याचा निषेध करत पडळकर यांनी तातडीने माफी मागावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा या निवेदनात देण्यात आला. या रॅलीत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका, शहर आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला तसेच शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जयंत पाटील यांचा तालुक्यातील विकासात मोठा वाटा असून अशा नेत्याचा अवमान करताना पडळकरांनी संयम पाळायला हवा होता, असे मत नेत्यांनी व्यक्त केले. रॅली दरम्यान जयंत पाटील यांचा अपमान सहन केला जाणार नाही, पडळकर माफी मागा, संयुक्त आंदोलन जिंदाबाद अशा घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील मुख्य रस्त्यांवरून रॅली काढण्यात आली. विक्रमदादा सावंत म्हणाले, जयंत पाटील हे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे नेते आहेत. त्यांच्या कार्याचा अपमान हा सामान्य जनतेचा अपमान आहे. यास काँग्रेस ही आमच्यासोबत ठामपणे उभी आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते आणि पदाधिकाऱ्यांनीही आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी सांगितले की पडळकर यांनी तातडीने माफी मागावी, अन्यथा काँग्रेस रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल.
वाचाळ वीरांचा निषेध करण्यासाठी जत तालुक्यातून आलेले सर्वच आमचे बांधव, ज्या पद्धतीनं काल वाचाळ वीरांनी या ठिकाणी आरोप केला, त्या आरोपाचा खरं तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. ज्या आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला, खरं तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे. पण ज्या वेळेस तो सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा होता आणि मग सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा युवक जर आपल्या घरातनं गेला तर आपली काय अवस्था होते हे खरं तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभव घेतलं गरजेचं.
आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीनं, कारण तपासाचा भाग एखादा तक्रार केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला, पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारतं की तुम्हाला कुणावर संशय आहे का, बरोबर ना? मग आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयितांची नावं जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी, त्याची सखोल चौकशी करण्यासाठी, ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला. खरं तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं. आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा होती. पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो, फायदा झाला या सर्वसामान्य जत मधल्या जनतेला, त्यांची कामं झाली का, हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे. आज ज्या बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली. त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला, खरा जरूर आहे, पण आज गेली चौदा वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी करतोय. तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. परवा कार्यक्रम झाला, त्याच्यात कोण कसं नाचलं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल, जिथं जिथं कोण हाक मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे.
आज जतमधली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये, या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता. पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसतंय. ते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येतंय तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे. आज सगळ्यात मोठं गेली आज जवळजवळ मला वाटतंय प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय. पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय? आज त्याच्यावरही बोलतायत का? आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का? त्याच्यावर बी आज गेली दोन दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील, संबंधित कृषी विभाग असेल, संबंधित आमचे प्रांत साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेली तीन दिवस पाऊस पडतोय. प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे. आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का? आज मागणी केली आहे, आज दुपारपासून लोक सगळी आज येत आहेत तिथं, म्हणजे याच्यावर आपल्याला बोललं जातं का? आज एकीकडं जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एकीकडं मराठा ओबीसी, एकीकडं धनगर मागासवर्गीय, एकीकडं बंजारा, एकीकडं वंजारी, अशा पद्धतीचं भांडणं लावल्याचं काम सुद्धा याच वाचाळवीरांनी केलेलं आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.